हे सर्वस्वी चुकीचं आहे. महिला आयोग आपल्या दारी या मार्फत आपण त्यांनी प्रत्येक महिलेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना कळत नाही, त्यांना कळत नसलं तर त्या आयोगावर त्यांना रिपीट करण्यात आलेलं आहे. मग वरचे लोक काय असे त्यांना कळत नाही का? पक्षश्रेष्ठींना त्यांचं काम बघूनच त्यांना ते रिपीट केलेलं आहे की नाही? आणि हे सर्वस्वी चुकीचं बोलतायत. त्यांना कुठेतरी मोठ्या ताईंना खुश करायचं आहे त्यांच्या किंवा प्रसिद्धी मिळवायची आहे, त्याच्यामुळे असं हे चुकीचं ते बोलत आहेत. हे
चाकणकर ताई बीडमध्ये येत आहेत, काय दौरा असणार आहे, कुठे कुठे भेटी देणार आहेत आणि काय आढावा घेणार आहेत, काय माहिती?
नाही, त्या मुलीला न्याय देणं हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या बीडमध्ये त्यांचा दौरा राहील. SP साहेबांना त्यांची भेट घेतली जाईल. मुलीला तिथे बोलवलेलं आहे, तिच्या वडिलांना बोलवलेलं, पालकांना बोलवलेलं आहे. त्या संदर्भामध्ये तशा चौकशी केली जाईल आणि मुलीला लवकरात लवकर न्याय कसा दिला जाईल हे त्यांचं.